मला सांगितलं हे लोक जमले, मला आता कळालं.
आम्हाला माहिती आहे लोक तुमचीच आहे.
मोठे माणूस आहे आम्ही माणसं.
दादा, तुमच्या कालच्या वक्तव्यामुळे समज गैरसमज झाला. तुम्ही काय हेतूने बोलला तुमचं तुम्हाला माहिती. मगाशी लोक असं पण म्हणाले की बाबा आमच्यासाठी दादांनी खूप चांगलं पण केलेलं आहे, तर त्यांच्या तोंडून जो शब्द गेलाय त्याचं आम्हाला दुःख आहे. तुम्हाला पश्चाताप होतोय?
हे बघा, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये या बबलूवरती ही लोकशाही आहे. चोऱ्यांचं प्रमाण वाढतंय म्हणून पोलीस रिपोर्टप्रमाणे वरच्या भागातून जास्त लोक खाली येतात. अनावधानाने समाजाच्या नावाचा वापर चुकून झाला, परंतु जात पात धर्म न मानता छत्रपती शिवरायांचं धोरण, शंभूराजांचं धोरण, आमच्या क्रांतिकारी उमाजी नायकाचं धोरण आणि ह्या चौकात ते आम्ही आज या सगळ्यांना माहिती आहे पूर्ण. फक्त धचा महा झालेला आहे. आता काल मी दिलगिरी व्यक्त केली, माझे आले रात्री. अरे म्हटलं आपलं चुकून झालं असेल, आपलं काय म्हणत तसं नाही. पण आज मला कळलं की पुन्हा सगळे पुढे जमले. बरं, काही काही लोक त्याच्यामध्ये राजकारण करायचा प्रयत्न चालू केला, पण मी मेहरबानी करून सांगतो, तरुणांचं रक्त हे छत्रपती शिवरायांच्या चांगल्या स्वराज्यासाठी आणि या भारताच्या स्वतंत्रतेसाठी जायला पाहिजे. आपापसामध्ये कुठला तेढ नको. मी माझ्या संपूर्ण असलेल्या रामोशी समाजाची या ठिकाणी जाहीर माफी मागतो. मला काही अडचण नाही. शेवटी मी जनतेतून पुढे आलेला माणूस, सर्वसामान्य माणसाचं हित माझी जबाबदारी आहे. त्यामुळे कुठल्याही माणसाला राजकारण मी करून देणार नाही आणि माझं आयुष्य हे जनतेच्या हितासाठी उभं राहिलेलं आहे. ज्या वेळेला दरोडा पडतो, खून होतो, मला माहिती आहे 3 वर्षापूर्वी ते साकोलीला बलात्कार करून खून झाले. ही परिस्थिती भयानक आहे. त्यामुळे कधी कधी वेगाने, कधी कधी द्वेषाने, कधी कधी त्या कुटुंबाची परिस्थिती पाहून माणसाचं मन खालीवर होतं. पण याचा अर्थ कुणाच्या बाबतीमध्ये एखादी गोष्ट, बरं कुठला समाज काय घेऊन बसले, सगळ्या जाती धर्मामधले लोक जी ह्या पद्धतीने काम करतात, मग त्याच्यामध्ये काय मराठा समाजाचे लोक नाहीत का? आहेत ना. ज्याचा त्याचा वर्ण कामाचा वेगळा आहे. पण चुकून जर माझ्याकडून एखादा शब्द फसला असेल तर त्याच्याबद्दल एवढं वाईट वाटून घेतलं काही कारण नाही. आणि मी आपल्याबरोबर आलेलो आहोत. मला जर तुम्ही बोलवलं असतं फोन करून एखाद्याने, मी आज सगळ्या जेवणला बोललो आमच्या चर्चेला, तुम्ही जर जमणार असेल तर माझ्याकडे या, नसेल तर मी तुमच्याकडे येतो.
मी सकाळीच बोललोय, पण काही हरकत नाही. आपण सगळे मंडळी छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये आलात. काही लोक नगरच्या भागातून आले असतील, काही लांबून आले असतील. आलेल्या सर्वांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आणि आपण सगळे मंडळी आद्य क्रांतिकारांना मानणारे आहेत. जर मी 7 सप्टेंबर 1791 सांगू शकतो जन्माची, मी त्यांचा मृत्यू सांगू शकतो, मी त्यांच्या जीवनाच्या लढाई सांगू शकतो, याचा अर्थ आमचं प्रेम किती आहे. आणि इथं ज्योत आल्यानंतर माझ्या हातून पूजा केल्याशिवाय कधीच कोणी पुढे गेलेलं नाही. त्यामुळे आपण या सगळ्या गोष्टीमधून काढा, कोणी काय म्हणत असेल त्याचा विषय सोडून द्या. आणि शेवटी मी महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये काम करतो, आपल्या सगळ्याबरोबर काम करतो. आता तुम्हाला माहिती आहे, मागच्या वेळेला एवढं मोठ्या कागले प्लाझासमोर भांडण झालं, एवढं मोठं नुकसान झालं आपल्या लोकांचं. त्यावेळेला सुद्धा त्या प्रकरणामध्ये छाती मिळून ढाल मी केली होती. त्या प्रकरण घडत असतात, प्रसंग येत असतात, पण कोणी या प्रकरणामध्ये वेगळा अर्थ काढू नये. तुमची अपेक्षा होती शरददादांनी यायला पाहिजे, माफी मागितली पाहिजे, जाहीर माफी मागतो.
निवडणुकीमध्ये समाजाचं सर्वात मोठं योगदान होतं तुमच्या तुम्हाला निवडून आणण्यामध्ये, काय काय सांगाल त्याबद्दल?
आहे आहे, 100% योगदान आहे आणि ते राहणार. ही पोरं तुम्हाला मी सांगतो, आमचा मधल्या काळामध्ये तो आमचा यलमार गेला, म्हणजे काय एका मिनिटात त्याच्या पत्नीसाठी, त्याच्या कुटुंबासाठी आमची भूमिका असते काम करताना. आमचा भाऊ मोरे, हे बघा तुम्हाला मी सांगतो, प्रत्येक माणूस आणि घटक, हा आमचा बबलू, तो आमचा काव्य हॉटेलवाला आमचा, अरे या सगळी आमचीच माणसं आहेत ना, त्यामुळे सोनबा झाला आमचा. काय इथं आता आमचा सरपंच झालाय मुका, हे पोरं कोण आहे सगळं. त्यामुळे ठीक आहे, जे होतंय ते होतंय, आपण सगळे मध्ये एक आहोत.
छत्रपती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा.